नमस्कार. आज आपण नैसर्गिक संसाधनांच्या अम, काय म्हणतात त्याला, विस्तृत जगात एक सफर करणार आहोत.
हो.
आपल्या समोर जी माहिती आहे तिच्या आधारे आपण म्हणजे निसर्गाने आपल्याला दिलेल्या देणग्या, वनस्पती, प्राणी, खनिजे, जमीन आणि पाणी यांचा आपल्या जीवनातला अर्थ आणि महत्त्व समजून घेऊया.
अगदी. आणि सुरुवात आपण वनस्पती आणि वनांपासून करू शकतो.
हो.
माहितीनुसार वनांमधून आपल्याला काय मिळतं?
बरोबर.
तर लाकूड, रबर, डिंक, फळं, औषधी वनस्पती हे सगळं आहेच.
बरोबर.
पण एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे काही विशिष्ट डिंक ते आधुनिक इलेक्ट्रॉनिक्समध्ये पण वापरतात आणि ते फक्त एका ठराविक प्रकारच्या जंगलात मिळतात.
अरे हां.
म्हणजे हे अवलंबित्व खूप खोल आहे.
अरे वाह, हे खरंच अनपेक्षित आहे. आणि वनांची पण किती प्रकार आहेत? सदाहरित, पानझडी, गवताळ प्रदेश वगैरे.
हो, प्रत्येकाचं आपलं काम आहे पर्यावरणात.
हं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वनस्पतींमुळेच तर प्राणीजीवन टिकून आहे. म्हणजे अन्न साखळीचा आधारच ते आहेत.
अगदी बरोबर. आणि याच वनस्पतींच्या ज्ञानामुळे म्हणजे हजारो वर्षांपूर्वी मानवाने शेतीचा शोध लावला.
हम्म.
गवताच्या प्रकारातली धान्य, त्याची लागवड यशस्वी झाली आणि मग भटकंती थांबली, वस्त्या तयार झाल्या.
हम्म. आणि मग मोठ्या संस्कृती उभ्या राहिल्या. सिंधू, नाईल, युफ्रेटिस, होयांग हो या नदीखोऱ्यांमध्ये.
हो, कारण अन्न उपलब्ध झालं, हाच संस्कृतीच्या विकासाचा पाया ठरला.
पण माहितीमध्ये असंही म्हटलंय की भविष्यात आपल्याला समुद्रातल्या वनस्पतींवर, म्हणजे शैवालांवर वगैरे, अन्नासाठी जास्त अवलंबून राहावं लागेल.
शक्यता आहे. हे एक मोठं स्थित्यंतर असू शकतं.
बरं. आता वनस्पतींशी जोडलेला दुसरा गट म्हणजे प्राणी. त्यांच्या उपयोगांबद्दल काय सांगता येईल?
प्राण्यांचा उपयोग तर माणूस खूप पूर्वीपासून करतोय.
हम्म.
वाहतुकीसाठी घोडा, बैल, उंट, शेती नांगरण्यासाठी बैल आणि मग दूध, मांस, अंडी, कातडी या गरजांसाठी गायी, म्हशी, शेळ्या, कोंबड्या.
हम्म. हो.
काही संस्कृतीत तर प्राण्यांना धार्मिक महत्त्व पण आहे.
म्हणजे ते फक्त साधन नाहीत.
नाही नाही, ते सहजीवनाचा भाग आहेत अनेक ठिकाणी.
बरोबर. आणि यानंतर येतात खनिजे. आपण म्हणतो की दगड म्हणजे खनिजांचं मिश्रण. पण खनिज म्हणजे नेमकं काय आणि त्यांचं महत्त्व?
खनिज म्हणजे नैसर्गिक रासायनिक प्रक्रियेतून तयार झालेले अजैविक पदार्थ आणि यांचं महत्त्व प्रचंड आहे. धातू खनिज आहेत लोह, बॉक्साईट, तांबे, ज्यातून धातू मिळतात.
ज्यावर आपली इंडस्ट्री चालते.
अगदी, औद्योगिक क्रांतीचा आधारच तो आहे. आणि दुसरी आहेत अधातू खनिजे, जिप्सम, सैंधव, चुनखडी वगैरे. यातून मग रसायने, खते, औषधं बनतात. खरं तर आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक वस्तूमध्ये कुठलं ना कुठलं खनिज आहेच.
हम्म. आता बॉक्साईटसारखं खनिज मिळवताना मोठ्या प्रमाणावर जमिनीचा वापर होतो आणि पर्यावरणावर परिणाम होतो असंही माहिती सांगते.
हो, हे नातं महत्वाचं आहे. खाणकामाचे परिणाम असतातच.
आणि मग आपण जमिनीकडे येतो, जी स्वतःच एक मोठं संसाधन आहे.
नक्कीच. पृथ्वीच्या पृष्ठभागाचा फक्त एकोणतीस पॉईंट वीस टक्के भाग जमीन आहे, पण तिचं महत्त्व त्या टक्केवारीपेक्षा खूप जास्त आहे.
खरंय.
वनस्पतींची वाढ, प्राण्यांचं वास्तव्य, आपल्या वसाहती, शेती, उद्योग सगळं जमिनीवरच अवलंबून आहे.
खाणकाम सोडलं तर बहुतेक सगळ्या नैसर्गिक क्रिया जमिनीवरच होतात. अगदी मासेमारीसाठी पण किनाऱ्यालगतची जमीन महत्वाची ठरते.
आणि जमिनीचा वापर कसा होतो हे पण तिथली भौगोलिक रचना, माती कशी आहे, हवामान, खनिजे, पाण्याची सोय यावर अवलंबून असतं.
बरोबर. म्हणूनच जगात साधनसंपत्ती आणि लोकसंख्येचं वितरण असमान आहे.
आणि मानव तंत्रज्ञानाने यात बदल घडवायचा प्रयत्न करतो, पण नैसर्गिक मर्यादा आहेतच.
आणि जमिनीचा विचार करताना आणखी दोन महत्वाचे घटक विसरून चालणार नाहीत, पाणी आणि मृदा म्हणजे माती.
हो, पाणी. पाण्याशिवाय तर काहीच नाही, पिण्यासाठी, शेतीसाठी, उद्योगांसाठी.
जलवाहतूक, मत्स्यसंपदा आणि भूजल पातळी किती महत्वाची आहे हे आपण जाणतोच.
आणि त्याचबरोबर माती, जी तयार व्हायला हजारो वर्ष लागतात.
हजारो वर्ष. तिचं महत्त्व फक्त शेतीपुरतं नाहीये, तर संपूर्ण परिसंस्थेचा समतोल तिच्यावर अवलंबून आहे. सुपीक माती ही एक अ, खूप मौल्यवान देणगी आहे.
पण इथेच एक धोक्याची घंटा वाजतीये, नाही का? वाढती लोकसंख्या आणि आपल्या गरजा किंवा हव्यास म्हणूया.
हो, हव्यास. त्यामुळे या सगळ्या नैसर्गिक संसाधनांवर प्रचंड ताण येतोय. माहितीनुसार आपण अनेक संसाधनांचा वापर ती पुन्हा निर्माण होण्याच्या वेगापेक्षा खूप जास्त गतीने करतोय.
किती जास्त?
एका अंदाजानुसार काही महत्वाची खनिजे पुढच्या पन्नास ते शंभर वर्षात संपू शकतात.
फक्त पन्नास शंभर वर्ष? हा आकडा खूप गंभीर आहे. म्हणजे निसर्गाचा समतोल ढासळण्याचा धोका आहे.
आणि ही संसाधने फक्त आपल्यासाठी नाहीत ना, पृथ्वीवरच्या कोट्यावधी इतर सजीवांसाठी पण आहेत.
हे विसरता कामा नये.
अगदी. त्यामुळे नैसर्गिक संसाधनांचा वापर गरजेनुसार, तारतम्याने आणि दूरदृष्टीने करायला हवा. संवर्धन, पुनर्वापर यावर भर देणं खूप गरजेचं आहे. आपण निसर्गाचा भाग आहोत, मालक नाही, ही भावना महत्वाची आहे.
म्हणजे थोडक्यात हे सगळं एकमेकात गुंतलेलं आहे. वनस्पती, प्राणी, खनिजे, जमीन, पाणी, माती यातलं एक जरी बिघडलं तरी परिणाम सगळ्या चक्रावर होतो.
बरोबर.
आपण कितीही वैज्ञानिक प्रगती केली तरी शेवटी आपलं अस्तित्व निसर्गावरच अवलंबून आहे.
हेच अंतिम सत्य आहे.
तंत्रज्ञान आपल्याला संसाधने वापरायला मदत करू शकतं, पण ती निर्माण नाही करू शकत. तर मग जाता जाता एक विचार मनात ठेवूया. आपण निसर्गाकडून अमाप घेत आलो आहोत. आता या अमूल्य संसाधनांचं जतन करण्यासाठी, त्यांचा वापर अधिक जबाबदारीने करण्यासाठी आणि निसर्गाचा समतोल राखून पुढच्या पिढ्यांसाठी ही पृथ्वी अधिक सुरक्षित ठेवण्यासाठी आपण वैयक्तिक आणि सामूहिक पातळीवर काय ठोस बदल करू शकतो यावर विचार करायला हवा.